मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात कोणता खासदार किती मतांनी विजय झालेला आहे, कोणत्या खासदाराला किती मते मिळालेली आहेत याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी पूर्ण झाली आहे. या निवडणुकीत काँग्रेस तेरा, भाजप नऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नऊ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आठ, शिवसेना सात तसेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष यांचे प्रत्येकी एक उमेदवार विजयी झाले आहेत. आता कोणत्या उमेदवाराला किती मते मिळालेली आहेत याबद्दलची माहिती जाणून घेऊया. नंदुरबार जिल्ह्याचे उमेदवार होते गोवाल काडगा पाडवी, काँग्रेसचे उमेदवार होते. सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न मतं त्यांना मिळालेली आहेत आणि या ठिकाणी त्यांनी विजय झालेले आहेत. हिना विजयकुमार गावित भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, यांची हार नंदुरबार जिल्ह्यामधून झालेली आहे. पाच लाख शहाऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतं त्यांना मिळालेली आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये शोभा दिनेश बच्चाव काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, त्यांची विजय या ठिकाणी झालेली आहे. पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मतं त्यांना मिळालेली आहेत. सुभाष रामराव भामरे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, यांची हार या ठिकाणी झालेली आहे. पाच लाख ऐंशी हजार पस्तीस मते त्यांना मिळालेली आहेत. जळगाव जिल्ह्यामधून उमेदवार होते स्मिता उदय वाघ, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार होत्या. सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचं विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या वर्षेस करण बाळासाहेब पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते. चार लाख बावीस हजार आठशे चौतीस मतं त्यांना मिळालेली आहेत आणि त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. रावेरमध्ये रक्षा निखिल खडसे भारतीय भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. सहा लाख तीस हजार आठशे एकोणऐंशी मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांनी विजय या ठिकाणी झालेले आहेत. श्रीराम दयाराम पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते. तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे शहाण्णव मतं त्यांना मिळालेली आहेत, परंतु त्यांची हार रावेरमध्ये झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रतापराव गणपतराव जाधव शिवसेनाचे उमेदवार होते. तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचं विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या वर्षेच होते नरेंद्र दगडू खेडेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते. तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतं त्यांना मिळालेली आहेत, परंतु त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अनुप संजय धोत्रे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. चार लाख सत्तावन्न हजार तीस मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचा विजय या ठिकाणी अकोला जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्यांच्या वर्षेस होते अभय काशीनाथ पाटील काँग्रेसचे उमेदवार होते. चार लाख सोळा हजार चारशे चार मतं मिळालेली आहेत, परंतु त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. अमरावतीमध्ये बळवंत बसवंत वानखेडे काँग्रेसचे उमेदवार होते, पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या वर्सेस होते नवनीत रवी राणा, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, पाच लाख सहा हजार पाचशे चाळीस मतं मिळालेली आहेत, परंतु त्यांचा हार या ठिकाणी झालेला आहे. वर्धामध्ये अमर शरदराव काळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते, पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकोणनव्वद मते मिळालेली आहेत. त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. रामदास चंद्रभान तडस भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. चार लाख चौवेचाळीस हजार नऊशे बत्तीस मतं मिळालेली आहेत. रामटेकमध्ये श्यामकुमार बबलू दौलत बर्वे काँग्रेस उमेदवार होते, यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांना जे मतं मिळालेली आहेत सहा लाख तेरा हजार पंचवीस मतं मिळालेली आहेत, त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. त्यांच्या वर्सेस होते राजू देवनाथ पारवे शिवसेनाचे उमेदवार होते, पाच लाख छत्तीस हजार दोनशे सत्तावन्न मतं मिळालेली आहेत, यांची हार या ठिकाणी झालेली आहे. नागपूरमध्ये नितीन जयराम गडकरी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस मतं त्यांना मिळालेली आहेत, यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या वर्सेस होते विकास ठाकरे काँग्रेस उमेदवार होते, पाच लाख सतरा हजार चारशे चोवीस मतं त्यांना मिळालेली आहेत. भंडारा व गोंदियामध्ये प्रशांत यादवराव पोडोले काँग्रेसचे उमेदवार होते, पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे तेरा मतं त्यांना मिळालेली आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. सुनील मेंढे यांना हार या ठिकाणी मिळालेली आहे, भारतीय जनता पक्षाचे नेते होते, पाच लाख पन्नास हजार तेहतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. गडचिरोली चिमूरमधून नामदेव किरसान काँग्रेसचे उमेदवार होते, यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव मतं त्यांना मिळालेली आहेत. अशोकराव नेते भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असून चार लाख शहात्तर हजार शहाण्णव मतं मिळालेली आहेत, यांची हार या ठिकाणी झालेली आहे. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांचा विजय झालेला आहे, काँग्रेस उमेदवार होते, सात लाख अठरा हजार चारशे दहा मतं त्यांना मिळालेली आहेत. सुधीर मुनगंटीवार यांची हार या ठिकाणी झालेली आहे, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, चार लाख अठ्ठावन्न हजार चार मतं त्यांना मिळालेली आहेत. यवतमाळ व वाशिममध्ये संजय उत्तमराव देशमुख यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात मतं त्यांना मिळालेली आहेत, त्यांच्या वर्सेस होते राजश्री हेमंत पाटील शिवसेनाचे उमेदवार होते, पाच लाख तीनशे चौतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. हिंगोलीमध्ये नागेश बापूराव आष्टीकर पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस मतं त्यांना मिळालेली आहेत. बापूराव कदम कोहळीकर शिवसेना तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस मतं मिळून सुद्धा यांचा हार या ठिकाणी झालेला आहे. नांदेडमध्ये वसंतराव बळवंतराव चव्हाण काँग्रेस उमेदवार विजयी झालेले आहेत, पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव मतं त्यांना मिळालेली आहेत. प्रतापराव चिखलीकर बीजेपीचे नेते असून चार लाख एकोणसत्तर हजार चारशे बावन्न मतं त्यांना मिळालेली आहेत, यांची हार या ठिकाणी झालेली आहे. परभणीमध्ये संजय हरिभाऊ जाधव यांचा विजय झालेला आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. महादेव जानकर यांची हार या ठिकाणी झालेली आहे, राष्ट्रीय समाज पक्षांचे उमेदवार होते, चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मतं त्यांना मिळालेली आहेत. जालनामध्ये कल्याण वैजनाथराव काळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार होते, सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मतं त्यांना मिळालेली आहेत. रावसाहेब दानवे यांची हार झालेली आहे. बीजेपीचे उमेदवार होते, चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांचा विजय झालेला आहे. शिवसेनेचे उमेदवार होते, चार लाख शहात्तर हजार एकशे तीस मतं त्यांना मिळालेली आहेत. इम्तियाज जलील एम आय एमचे उमेदवार होते, त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी मतं त्यांना मिळालेली आहेत. दिंडोरीमध्ये भास्कर मुरलीधर भगरे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, शरद पवार गटाचे, पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. भारतीय प्रवीण पवार यांची हार झालेली आहे. बीजेपीचे उमेदवार असून चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. नाशिकमध्ये राजाभाऊ पराग यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. हेमंत तुकाराम गोडेस शिवसेनाचे उमेदवार या ठिकाणी हारलेले आहेत. त्यांना जे मतं मिळालेले आहेत चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस. पालघरमध्ये हेमंत विष्णू सावरा यांचा विजय झालेला आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, त्यांना जे मतं मिळालेले आहेत सहा लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस मतं मिळालेले आहेत. भारती भारत कांबडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. भिवंडीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते शरद पवार गटाचे, त्यांना जे मतं मिळालेले आहेत चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट. कपिल मोरेश्वर पाटील बीजेपीचे उमेदवार होते, त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. कल्याणमध्ये श्रीकांत एकनाथराव शिंदे शिवसेना गटाचे उमेदवार होते, पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मतं त्यांची मिळालेली आहेत. त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. वैशाली दरेकर यांची हार झालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे होते, तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव मतं त्यांना मिळालेली आहेत. ठाण्यामध्ये नरेश गणपतराव मस्के शिवसेना गटाचे उमेदवार होते, सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या वर्सेस होते राजन बापूराव विचारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. त्यांना जे मतं मिळालेले आहेत पाच लाख सतरा हजार दोनशे वीस. मुंबई उत्तरमध्ये पियुष गोयल यांचा विजय झालेला आहे. बीजेपीचे उमेदवार होते, त्यांना जे मतं मिळालेले आहेत सहा लाख ऐंशी हजार एकशे शेहेचाळीस. भूषण पाटील यांची हार झालेली आहे. या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी उभा टाकले होते, तीन लाख बावीस हजार पाचशे अडतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. मुंबई उत्तर पश्चिममध्ये रवींद्र दत्ताराम वायकर शिवसेनाचे उमेदवार होते, चार लाख बावन्न हजार सहाशे चौवेचाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. अमोल गजाना गजानन कीर्तिकर यांची हार या ठिकाणी झालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, त्यांना जे मतं मिळालेले आहेत चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव. आता मुंबई उत्तर पूर्व यामध्ये जे उमेदवार होते संजय दीना पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. चार लाख पन्नास हजार नऊशे सदतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. मेहरी कोटेचा या ठिकाणी हार झालेला आहे, बी जे पीचे उमेदवार होते, चार लाख एकवीस हजार शहात्तर मतं त्यांना मिळालेले आहेत. मुंबई उत्तर मध्यमध्ये वर्षा एकनाथ गायकवाड यांचा विजय या ठिकाणी झालेले आहेत, काँग्रेसचे उमेदवार होते, चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. उज्ज्वल निकम यांची हार या ठिकाणी झालेली आहे, बी जे पीचे उमेदवार होते, चार लाख एकोणतीस हजार एकतीस मतं त्यांना मिळालेली आहेत मुंबई उत्तर मध्यमध्ये. मुंबई दक्षिण मध्यमध्ये अनिल यशवंत देसाई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. राहुल रमेश शेवाळे यांची हार या ठिकाणी झालेली आहे, शिवसेनाचे उमेदवार होते, तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चोपन्न त्यांना मतं मिळालेली आहेत. मुंबई दक्षिणमध्ये अरविंद गणपत सावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, त्यांना जे मतं मिळालेली आहेत तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न मतं त्यांना मिळालेली आहेत. यांच्या वर्षेच होते यामिनी यशवंत जाधव शिवसेनाचे उमेदवार होते, त्यांना जे मतं मिळालेले आहेत तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी यांचा हार या ठिकाणी झालेला आहे. रायगडमध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न मतं मिळालेले आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. अनंत गीते वर्षेच होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची हार या ठिकाणी झालेली आहे, चार लाख पंचवीस हजार पाचशे अडुसष्ट मतं त्यांना मिळालेली आहेत. मावळमध्ये श्रीरंग बारणे शिवसेनाचे उमेदवार होते, त्यांचा विजय झालेला आहे, त्यांना जे मतं मिळालेले आहेत सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस. त्यानंतर संजय वाघोरे पाटील यांच्या वर्षेच होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, पाच लाख शहाण्णव हजार मतं त्यांना मिळालेली आहेत. पुणेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ बीजेपीचे उमेदवार होते, पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळालेली आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. रवींद्र धानोरकर यांची हार या ठिकाणी झालेली आहे, काँग्रेसचे उमेदवार होते. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला आहे, सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा यांना मतं मिळालेली आहेत. सुनेत्रा अजित पवार यांची हार या ठिकाणी झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना जे मतं मिळालेले आहेत पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी. शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांचा विजय झालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते, यांना जे मतं मिळालेले आहेत सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव मतं मिळालेली आहेत. यांच्या वर्सेस होते शिवाजी आढळकर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, पाच लाख सत्तावन्न हजार चारशे एक्केचाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत, त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. अहमदनगरमध्ये निलेश लंके यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते, यांना जे मतं मिळालेले आहेत सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतं मिळालेली आहेत. यांच्या विरुद्ध वर्सेस होते सुजय राधाकृष्ण विखे पाटील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, पाच लाख पंच्याण्णव हजार आठशे अडुसष्ट मतं त्यांना मिळालेली आहेत. शिर्डीमध्ये भाऊसाहेब राजाराम वाकचौरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते, यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, त्यांना जे मतं मिळालेले आहेत सात लाख शहात्तर हजार नऊशे. यांच्या वर्सेस होते सदाशिव किशन लोखंडे शिवसेनाचे उमेदवार होते, चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर मतं त्यांना मिळालेली आहेत, त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. बीडमध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते, सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मतं त्यांना मिळालेली आहेत. पंकजा मुंडे यांची हार झालेली आहे, बीजेपीचे उमेदवार होते, सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मतं त्यांना मिळालेली आहेत. उस्मानाबाद म्हणजे धाराशिवमध्ये ओमप्रकाश निंबाळकर यांचा विजय झालेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते. सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांच्या वर्सेस होते अर्चना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. चार लाख अठरा हजार नऊशे सहा मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. लातूरमध्ये शिवाजी काळगे काँग्रेस उमेदवार होते. सहा लाख नऊ हजार एकवीस मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचा विजय झालेला आहे. सुधाकर तुकाराम शृंगारे बी जे पीचे उमेदवार होते. त्यांची हार या ठिकाणी झालेली आहे. पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस मतं त्यांना मिळालेली आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांचा विजय झालेला आहे. काँग्रेसचे उमेदवार होते. सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस मतं त्यांना मिळालेली आहेत. राम विठ्ठल सातपुते यांची हार झालेली आहे. बी जे पीचे उमेदवार होते. पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस मतं त्यांना मिळालेली आहेत. माढामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते. सहा लाख बावीस हजार दोनशे तेरा मतं त्यांना मिळालेली आहेत. यांच्या वर्षेच होते रणजितसिंह निंबाळकर, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. यांची हार झालेली आहे. त्यांना जे मतं मिळालेली आहेत पाच लाख एक हजार तीनशे शहात्तर. सांगलीमध्ये विशाल बापू पाटील अपक्ष उमेदवार होते. यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांना जे मतं मिळाले आहेत पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट. संजय काका पाटील बी जे पीचे उमेदवार या ठिकाणी होते. त्यांना जे मतं मिळालेले आहेत चार लाख एकाहत्तर हजार सहाशे तेरा. यांची हार या ठिकाणी झालेली आहे. सातारामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले बी जे पीचे उमेदवार होते. पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यांचा विजय साताऱ्यामध्ये झालेला आहे. शशिकांत शिंदे यांची हार या ठिकाणी झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते. पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट मतं त्यांना मिळालेली आहेत. रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांचा विजय झालेला आहे. बी जे पीचे उमेदवार होते. चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा मतं त्यांना मिळालेले आहेत. विनायक बापूराव राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते. त्यांची हार झालेली आहे. चार लाख सहाशे छप्पन त्यांना मतं मिळालेली आहेत. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू शहाजी यांचा विजय झालेला आहे. काँग्रेसचे उमेदवार होते. यांना जे मतं मिळालेले आहेत सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस मतं मिळालेले आहेत. यांच्या वर्षेच होते संजय मंडलिक शिवसेनाचे उमेदवार होते. यांची हार या ठिकाणी झालेली आहे. त्यांना जे मतं मिळालेले आहेत पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न. हातकणंगलेमध्ये धैर्यशील संभाजी माने शिवसेनाचे उमेदवार होते. यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मतं त्यांना मिळालेली आहेत. सत्यजित बाळासाहेब पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची हार या ठिकाणी झालेली आहे. त्यांना जे मतं मिळालेले आहेत पाच लाख सहा हजार सहाशे चौसष्ट मतं त्यांना मिळालेली आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण राजकारणाविषयी कोणतेही अपडेट घेत नाही आहे. फक्त केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या काही योजना राबवल्या जात आहेत त्या योजना प्रत्येक गोरगरिबापर्यंत कशा पद्धतीने पोहोचल्या पाहिजेत, त्यांना लाभ कशा पद्धतीने घेतला पाहिजे याबद्दलचेच आपण अपडेट घेत असतो. ही माहिती फक्त तुमच्या माहितीसाठी देण्यात आली आहे. धन्यवाद.